नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डोंबिवली जवळील खंबाळापाडा भागात सर्पदंशामुळे मावशी आणि भाचीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. झोपेत असताना विषारी सापाच्या चाव्यामुळे या दोघींचा जीव गेला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. चार वर्षीय प्राणंगी विकी भोईर आणि तेवीस वर्षीय बबली उर्फ श्रुती अनिल ठाकूर अशी नावे आहेत. प्राणंगी ही मूळची आजिदे गावातील भागीरथी अपार्टमेंटमधील रहिवासी होती. शनिवारी रविवारी शाळेला सुट्टी असल्याने ती तिच्या मावशीकडे खंबाळपाडा येथे राहण्यासाठी आली होती. घटनेच्या दिवशी रात्री झोपेत असताना दोघींनाही विषारी सापाने चावा घेतला. प्राणंगीचा मृत्यू रुग्णालयात नेत असताना झाला. तिची मावशी श्रुती हिचा प्रथम केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती गंभीर होत असल्याने तिला ठाणे सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले, जिथे ती अतिदक्षता विभागात उपचार घेत होती. मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि तिचाही मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतांच्या कुटुंबियांनी शास्त्रीनगर रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. दोघींना वेळेवर आणि योग्य उपचार मिळाले नाही, तसेच ठाणे सिव्हिल रुग्णालयात हलवण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली गेली नाही, असा आरोप प्राणंगीच्या काका आणि आजोबांनी केला आहे. या संदर्भात शास्त्रीनगर रुग्णालयात प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळाली नाही. ही दुर्दैवी घटना आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि आपत्कालीन परिस्थिती हाताळण्याच्या यंत्रणेवर गंभीर प्रश्न उपस्थित करते. नागरिकातून या घटनेच्या सखोल चौकशीची मागणी होत आहे.
आम्हाला माझ्या सख्या छोट्या भावाचा फोन आला सकाळी आठ वाजता. डायरेक्ट त्याने हे सांगितलं की थोडी नाही आहे, आपली भाऊ नाही राहिली. थोडासाही वेळ दिला नाही की तिच्यापर्यंत पोहोचू किंवा तिचा काय स्टेटस आहे समजेल आम्हाला, कशी आहे ती, बघायलाही नाही भेटला. तो आम्हाला बोलला की पाच वाजता झालं ही घटना आणि शिफ्ट केलं पटापट शास्त्रीनगरला. तिथे एक तास पाऊण तास काहीतरी बोलला तो, झाले म्हणजे ते बोलले पण की झाले, ठीक आहे, होईल सगळं नीट होईल. त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या. आपला कल्याण डोंबिवली ग्रामीण विभाग आहे, सर्वात जास्त साप इकडे आहेत, तुम्ही ठाण्याला का पाठवताय, इथे का नाही ती उपचार का नाही इथे झाले, किती वेळ वाया गेला, छोटं बाळ येते साडेचार वर्षाचं, किती सहन केलं, किती सहन केलं हो. आज मोठा माणूस गेला तर आपल्यावर दुःख होतं.
पण नक्की जो प्रकार.
माझी पुतणी, दोन पुतण्या आहेत, जोड जोड्या आहेत, त्यांना मावशीकडे मावशीकडे मामाकडे पाठवलं जरा, शनिवारी पाठवलं.
मामाकडे,
तर आम्हाला रविवारी आम्ही आम्ही बाबा माझ्या भावाला बोललो होतो की त्यांना घेऊन ये, पण ते त्यांना ऐकलं, त्यांना राहायचं होतं मामाकडे अजून. पहाटे पहाटे सकाळी पाच वाजता तर असं काहीतरी झालं होतं, आम्ही ऐकलं, ते तेच बोलले आम्हाला की पाच वाजता असं झालंय. पण दोघी पण झोपल्या होत्या. ठीक आहे, प्राणवी तिचं नाव प्राणवी विकी भोईर, आणि तिच्या बाजूला श्रुती अनिल ठाकूर, हे दोघे झोपले होते. प्राणवीला साप चावला, तो साप मनेर होता आणि तो अंथरुणातच भेटतो. तो चावला तिला, ती उठली, प्राणवी उठली, माझी माऊली उठली, ती ओरडली आणि तिची मावशी श्रुती तिने तिला बेडरूम मध्ये घेऊन गेली. तिला माहित नव्हतं श्रुतीला की काय नक्की काय झालंय. ती श्रुती परत तिच्या अंथरुणात आली, तिला चावला साप, श्रुतीला चावला, तिच्या मावशीला चावला. तेव्हा तिला समजलं की माऊलीला, प्राणवीला पण साप चावलाय. तर तिने सर्वात आधी स्वतःच काय सांगे, स्वतःची पर्वा नाही केली, पहिले तिने प्राणवीला तिला पहिले पोहोचवलं. पहिले आम्ही तिला तिला मामाबरोबर पोहोचवलं शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर तिच्या भावाने, मावशीच्या भावाने तिला सांग सगळ्यांना सांगितलं की हिला पण चावलाय, तेव्हा ते घेऊन गेले.
सदर घटना कुठल्या परिसरात घडली काय?
खंबाळपाडा, खंबाळपाडा जे शिवाजी म्हणजे
खंबालपाडा, मंजुनाथ शाळेच्या पाठीमागे, मंजुनाथ कॉलेजच्या पाठीमागे.
आणि कुठला दिवस होता तो?
काल सकाळी, रविवारचं काल सकाळी,
काल पहाटे पाच वाजता.
काय प्रकार आहे आणि काय तुमची मागणी आहे?
काल आमची नात जी आहे खंबालपाड्याला आमच्या मेवण्याकडे गेलेली होती, पण तिथे झाडं झुडपं आहेत ते घराच्या बाजूला आणि तिथे एक साप चावला आणि त्या सापाचा दंश झाल्या झाल्या एक चार वर्ष साडेचार वर्षाची मुलगी प्राणवी आणि एक चोवीस वर्षाची आमची दुसरी मोठी भाची, तिचं नाव काय, श्रुती अनिल ठाकूर आणि प्राणवी विक्की भोईर, या दोघी झोपलेल्या असताना त्यांना ते मणेर नावाचा साप चावला. ते साप चावल्यानंतर त्यांना शास्त्रीनगर रुग्णालयात घेऊन गेले. एक तास शास्त्रीनगरच्या डॉक्टरांनी उपचार काय केला आणि ज्यावेळेस त्यांना इथून सांगितलं की तुम्ही आता सिव्हिल हॉस्पिटल शिवाजीनगरला जा कळव्याला, त्यावेळेस कुठल्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स जी कार्डिओ ॲम्ब्युलन्स द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. परंतु दुर्दैवी त्यातली जी साडेचार वर्षाची मुलगी होती ती हॉस्पिटलच्या गेटवरती तिने आपली प्राणज्योत मावळली तिची. म्हणजे ह्याला निष्काळजीपणा कोणाचा म्हणायचा? वरून डॉक्टर शास्त्रीनगरचे सांगतात की पेशंट ओके आहे, बिंदास तुम्ही घेऊन जा, ॲम्ब्युलन्सही दिली नाही आणि एका गाडीत आमच्या प्रायव्हेट गाडीतून त्या दोन्हीला तिकडे घेऊन गेलो आम्ही. हा निष्काळजीपणा शास्त्रीनगर हॉस्पिटलचा आहे. आणि आमची मागणी एकच आहे, आज आमची मुलगी गेली ठीक आहे, पण बाकी इतर लोकांना पण असे याचा फटका बसू नये, बाकी लोकांना पण याचा फटका बसू नये. या भ्रष्ट प्रशासन जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अतिशय भ्रष्ट प्रशासन आहे. ते रोडचे झोल, कॉन्क्रीटचे झोल करण्यापेक्षा आरोग्य आणि शिक्षणावरती खर्च करा.
आरोग्यावरती खर्च करा, थोडंसं लक्ष द्या या गोष्टीकडे. आज त्या पोरीचा जीव गेला आणि याला सर्वस्वी जिम्मेदार डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग आहे. डिलिव्हरी झालेल्या लेडीज तुमच्या इथे तुम्हाला त्या, त्या ल-, काचेत ठेवायला व्यवस्था नाही तुमच्याकडे, कशाला हॉस्पिटल बनवलं? आणि तीन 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 साडेतीन हजाराचं बजेट कशासाठी बनवता? फक्त मलाई खाण्यासाठी बजेट बनवता? की मल-, मलाई खाण्यासाठी बजेट बनवा. आरोग्यावरती आणि शिक्षणावरती थोडासा भर द्या. जीव आमचा गेलाय त्याच्यामुळे दुःख आम्हाला आहे, पण इतर कुठल्या एकाच्यावरती हा प्रसंग येऊ नये म्हणून आता तरी सावध राहा आणि व्यवस्था करा तिथे. आणि त्या मुलीला इथून अँब्युलन्स द्यायची तर तिला प्रायव्हेट गाडीतून पाठवून दिलं. हा निष्काळजीपणा कोणाचा आहे? या क-, शास्त्रीनगर हॉस्पिटलचा निष्काळजीपणा आहे. त्यांची कालपर्यंत तर अठ्ठेचाळीस तास दिले होतं, पण आता ती स्टेबल आहे, आता थोडी व्यवस्थित आहे तब्येत त्यांची. पर, अं, शास्त्री आपलं शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी त्यांना देखील आयसीयू मध्येच आहे ती पेशंट देखील.
कुठे ठेवण्यात आलं? नाव काय त्यांचं?
सिव्हिल हॉस्पिटल कळवा.
पेशंटचं नाव काय?
श्रुती अनिल ठाकूर, चोवीस.
किती वर्षाच्या आहेत त्या?
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.